अस्कोलाईट आणि बालाजी टाईल्सतर्फे बांधकाम कंत्राटदारांचा मेळावा. गडहिंग्लज तालुक्यातील सत्तर पेक्षा अधिक बांधकाम कंत्राटदारांचा सहभाग. हॉटेल रविराज इथं बांधकाम साहित्य, त्याचा सुयोग्य वापर यावर मार्गदर्शन.
गडहिंग्लज तालुक्यातील बांधकाम क्षेत्रातील कंत्राटदारांसाठी अस्कोलाईट आणि बालाजी टाईल्स यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष मेळावा आयोजित करण्यात आला. आजरा मार्गावरील हॉटेल रविराज इथं पार पडलेल्या या मेळाव्यात सत्तरहून अधिक बांधकाम कंत्राटदारांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात अस्कोलाईट कंपनीचे असिस्टंट सेल्स मॅनेजर अंकुश शेलार यांनी उपस्थितांना कंपनीच्या विविध उत्पादनाची सविस्तर माहिती दिली. बांधकाम प्रक्रियेत दर्जा, मजबूती आणि टिकाव यासाठी योग्य साहित्याची निवड आणि त्याचा सुयोग्य वापर याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. Cement based products, admixture, plaster coating इत्यादी बाबींसंदर्भात त्यांनी सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी बालाजी टाईल्सचे मालक अनिल शेरेकर, महालक्ष्मीचे दयानंद बाटे, बालाजी टाईल्स आजराचे प्रवीण माळी आणि एरिया सेल्स मॅनेजर सचिन इंगळे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात उपस्थित बांधकाम व्यावसायिकांनी संवाद साधत आपले अनुभव, अडचणी आणि शंका मांडल्या. आयोजकांनी त्या शंकांचं निरसन करत एक विश्वासपूर्ण संवाद साधला. बांधकाम क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान, उत्पादनाची गुणवत्ता आणि कंत्राटदार आणि डीलर यांच्यातील सुसंवाद वाढावा हा उद्देश ठेवून आयोजित केलेला हा मेळावा उत्स्फूर्तपणे पार पडला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित बांधकाम व्यावसायिकांनी अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.